बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. पुण्यातील हिट अँड रन प्रकरणातील आपली भूमिका म्हणजे जनतेची भूमिका आहे, त्याबद्दल कोणीही शंका घेऊ नये. ससून रुग्णालयाच्या भ्रष्ट कारभाराबद्दल आवाज उठवताच वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ यांचा पारा वाढला. त्यातून ते आपल्याला खोटं ठरवून माफीनामा मागत आहेत. नामदार मुश्रीफ यांची माफी मागण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, पण त्यांनी पुण्यातील पब संस्कृती हद्दपार करून दाखवली तर त्यांच्या पायावर लोटांगण घालायला तयार आहे, अशी रोखठोक भूमिका आमदार रवींद्र धंगेकर यांनी पत्रकारांशी बोलताना मांडली. संपूर्ण राज्यात पुण्यातील हिट अँड रन प्रकरण गाजत आहे. बिल्डर विशाल अग्रवाल याच्या अल्पवयीन मुलाच्या बेदरकारपणामुळे पोर्शे कार अपघातात दोघांचा नाहक बळी गेला. ही घटना घडल्यापासून पुण्यातील आमदार रवींद्र धंगेकर यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. या अपघाताच्या निमित्तानं ससून रुग्णालयातील भ्रष्ट कारभार आणि त्याला मिळणारं राजकीय संरक्षण हा मुद्दाही ऐरणीवर आलाय. आज आमदार रवींद्र धंगेकर Kolhapur आत आले होते. ससूनमधील डॉक्टर अजय तावरे यांच्या नियुक्तीमध्ये आमदार सुनील टिंगरे आणि हसन मुश्रीफ यांचा सहभाग असल्याचा आरोप आमदार धंगेकर यांनी केलाय. त्यावर नामदार मुश्रीफ यांनी धंगेकर यांनी आपली माफी मागावी, अन्यथा त्यांच्यावर अब्रू नुकसानीचा दावा दाखल करू असा इशारा दिला होता. त्यानंतर आज आमदार रवींद्र धंगेकर यांनी Kolhapur आत पत्रकारांशी बोलताना प्रतिक्रिया दिली. आपली भूमिका योग्य आहे, त्यामुळे माफी मागण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, पण त्यांनी पुण्यातील पब संस्कृती बंद करून दाखवली तर त्यांच्या पायावर लोटांगण घालेन अशा शब्दात आमदार धंगेकर यांनी आपली भूमिका मांडली. शिवाय नामदार शंभूराज देसाई यांनी आपल्या विरोधात हक्कभंग प्रस्ताव दाखल करून दाखवावा असंही ते म्हणाले.
मग हे मंत्री मुश्रीफ साहेब ससूनचा कारभार आरोप झाले आणि आम्ही आरोप केले ते सिद्ध होत होते. मुश्रीफ साहेबांना राग आला. मुश्रीफ साहेब म्हणले की धंगेकरांनी आमची माफी मागितली पाहिजे. तर मी त्यांना एक विनंती केली की ते ज्येष्ठ मंत्री आहेत, मी त्यांची माफी काय त्यांची पाया पडून माफी मागतो किंवा त्यांच्या पायावर लोटांगण घेतो, पण ते कधी घेणार की पुण्याची पब संस्कृती संपली की त्यांच्या पायावर मी डोकं ठेवणार. पण त्यांना असंच वाटत असेल की माझ्यावर माफी मागवतो, मी माफी कदाचित मागणार नाही. हा महाराष्ट्र घाबरणार नाही, हा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे. कुणी आलं तरी कोणाच्या डारकळीला मी घाबरणार नाही. कोणी मला हक्कभंग करू द्या किंवा कायदेशीर नोटीस देऊ तर मी त्याला तयार आहे. माझा प्रत्येक पुणेकर हा माझ्या बाजूने. ज्या दिवशी मला अशा पद्धतीचं कोणी काही कारवाई करण्याचा प्रयत्न करेल तर आमचं पुन्हा रस्त्यावर येईल.
डॉक्टर अजय तावरे यांच्या नियुक्तीमागे नामदार मुश्रीफ यांचा हात असल्याची कबुली अधिष्ठाता डॉक्टर काळे यांनी दिल्यामुळेच मुश्रीफ यांनी त्यांना सक्तीच्या रजेवर पाठवले असा आरोपही आमदार धंगेकर यांनी केला.
बघा, हसन मुश्रीफ साहेब कसे वागतात हे त्यांना माहिती आहे. ते ज्येष्ठ आहेत आणि त्यांच्या काळामध्ये अशा पद्धतीचा अधिकारी चुकीचं काम करतो हे त्यांना माहिती आहे. आणि अजय तावरेसारखा कुठंतरी एक त्याचा भाऊ सभापती असं मी ऐकले, म्हणजे हे जे लागेबंदे हसन साहेबांबरोबर आहे ते नक्की.
आता हे असू द्या, याच्याबद्दल काय नाही, कोणी कोणाचे मित्र असू शकतात, पण अजय तावरे हा किडनी रॅकेटमध्ये बी यायचं नाव आणि अनेक प्रकरणामध्ये तो डिफॉल्टर होता. अनेक त्यांनी रिपोर्ट बदलायचं काम केलं, त्याच्यावर तक्रारी होत्या आणि त्याच्याबरोबरचे अनेक अधिकारी, अनेक डॉक्टर आहेत, त्यांच्या बदल्या झाल्या, पण अजय तावरे त्या ठिकाणी घट्ट बसून होता. म्हणजे याचा अर्थ की हे प्रशासन त्याला आपलं हे सत्ता लोक त्याच्या पाठी आणि कुठल्याही पाठिंब्याशिवाय हे होऊ शकत नाही. डॉक्टर काळेंनी खुलासा केला की याच्यामध्ये मला अनेक मंत्र्यांचे फोन आले, अजय तावरेसारखा डिफॉल्टर माणसाला ठेवण्याचं बी काम हसन मुश्रीफ साहेबांनी केले, डीननी बोलले आणि मग डीनचीच सक्तीच्या रजा पाठवलं.
निलंबित पोलीस अधिकाऱ्यांवर खंडणीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी मागणी आमदार धंगेकर यांनी केली आहे. तसंच पैसा आणि राजकीय वरदहस्त यामुळे बिल्डर विशाल अग्रवाल यानं अनेक बेकायदेशीर व्यवहार केले आहेत असा आरोपही आमदार धंगेकर यांनी केला आहे.
परत म्हणतो की हा जो मुलाचा वडील आहे, आजोबा हे बिल्डर आहे आणि यांनी गैरप्रकारे अनेक मोठी माया कमवली, अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी लुटल्या, अनेक लोकांना गोळीबार केले, अनेक लोकांना मारण्याचा प्रयत्न केला, पण पैशाच्या जेव्हा पोलिसांनी त्याची कारवाई नाही केली. आमचे मित्र अजय भोसले यांनी आरोप केला त्यांच्यावर, पूर्वी त्यांनी गुन्हाही दाखल केला की एका गँगस्टरच्या माणसांच्या मदतीने त्याच्यावर गोळीबार केला आणि त्याची केस आजपर्यंत घेतली नाही. मग पोलीस करतात काय? अरे गोरगरीब सायकलवर धक्का दिला तर त्याला मारत मारत नेऊन त्यावर गुन्हा दाखल करतात आणि एवढे गंभीर गुन्हे तुम्ही पैशाच्या जीवावर का करत नाहीत? तुम्ही का याच्यावर तुम्ही पांघरून घालताय? हा महत्त्वाचा पार्ट आहे. म्हणून आम्हाला म्हातारी मेलेलं दुःख नाही, पण काळ सोपवणार पाहिजे.
जनतेच्या पाठबळावर आपली लढाई सुरू असून कोणत्याही परिस्थितीत या प्रकरणात गुंतलेल्या सर्वांना शिक्षा होण्यासाठी पाठपुरावा करणार असल्याचं आमदार रवींद्र धंगेकर यांनी स्पष्ट केलं. यावेळी माजी नगरसेवक तौफिक मुल्लाणी उपस्थित होते.